पुढील 48 तासात मुंबईसह कोकणात पावसाची शक्यता, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला झोडपणार. राज्यात पुढील काही तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात येत्या 48 तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आज मुंबई, ठाण्यासह कोकणात दिवसभर उकाडा जाणवत असला तरी पुढील काही तासात पावसाची शक्यता IMDने वर्तवली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची रिपरिप पाहायला मिळू शकते. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 28 आणि 29 मे रोजी तुरळक ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे. IMDच्या अंदाजानुसार कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आल्याने नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. 29 मे रोजी कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असल्याचं हवामान खात्याने सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.